खामगाव अकोला रोडवर अपघातग्रस्त ट्रकला कारची धडक, एक जण गंभीर जखमी. खामगाव अकोला रोडवरील जयपूर लांडे फाट्याजवळ धुळ्यावरून अमरावतीकडे जाणाऱ्या इनोव्हा कारने एका उभ्या अपघातग्रस्त ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याची घटना सकाळी पाच वाजता घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार इनोव्हा कार एम एच अठरा ए यू नऊ पाच पाच नऊ ही इनोव्हा कार धुळ्यावरून अमरावतीकडे जात होती. याच महामार्गावर काल रात्री ट्रक क्रमांक एच आर एकसष्ट ई अठ्ठावन्न शून्य एक यामधील गॅस संपल्याने अचानक ट्रकचे संतुलन सुटल्याने या ट्रकचा सुद्धा अपघात झाला होता व हा ट्रक रस्त्याच्या कडेला उभा होता. धुळ्यावरून अमरावतीकडे जात असताना ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या इनोव्हा कार चालकाच्या समोर अचानकपणे अपघातग्रस्त ट्रक समोर आला व इनोव्हा कार त्या ट्रकला जाऊन जोरदार धडकली. सदरचा अपघात इतका भीषण होता की यामध्ये इनोव्हा कारचे इंजिन पूर्णपणे तुटले आहे. तसेच या अपघातात ड्रायव्हर प्रफुल्ल भेंडे वय वर्षे पंचेचाळीस राहणार बडनेरा हा इनोव्हा कारमध्ये अडकला होता. यावेळी रस्त्यावरील ट्रक चालकाने ट्रक थांबवून सदर इनोव्हा कारमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरला काढण्यास मदत केली. या अपघातात इनोव्हा कारचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच खामगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावरती दाखल झाले होते.